नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला प्रेक्षकांनो प्रतिमाची स्मृती परत येताना दिसतीये. आता तिला अशी काही गोष्ट आठवली की ज्यानंतर सायली ही सदाशिव मैनावतीची मुलगी नाहीच आहे, तर सायली हीच आपली तन्वी आहे. या गोष्टीचं कन्फर्मेशन तिने केलेलं असतं. हो, प्रतिमाच्या काय लक्षात आले, गोष्ट प्रतिमाने काय कन्फर्म केली, सगळं सगळं कसं घडलं, त्यानंतर मैनावतीचं थोबाड कसं फोडत माझ्या मुलीला आपली मुलगी म्हणायला तुला काही वाटत नाही का, असं जो काही धमाका इकडे प्रतिमाने केलाय ना, ते सगळं सगळं आपण आजच्या भागात बघूया. प्रेक्षकांनो, व्हिडिओ थोडाही स्किप न करता पूर्ण पहा, व्हिडिओ खूपच इंटरेस्टिंग आहे. आणि ठरलं तर मग या मालिकेचे जेन्युइन एपिसोड रिव्ह्यू ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. इकडे आपण बघतोय अर्जुन चैतन्य तिकडे फोटो घेऊन पोचलेले असतात लोखंडे दाम्पत्याचा, तेही पोलीस स्टेशनमध्ये. आता आणि त्याच वेळेला ते सांगतात की यांच्याबद्दल अजून काही माहिती मिळेल का, की नुकतंच त्या सदाशिवला जेलमध्ये टाकलं असल्यामुळे पोलिसांकडे ती कन्फर्म माहिती असते. आता त्यानंतर पोलीस म्हणतात म्हणजे तुम्हाला त्यांच्याबद्दल काय माहिती पाहिजे, यावर लगेच आता इकडे सांगायला लागतो तो म्हणजे अर्जुन, अहो इन जनरलच. यावरती ते म्हणतात अच्छा म्हणजे चोऱ्या माऱ्यांच्याबद्दलच ना, यांना असं म्हटल्यावरती लगेचच आता इकडे ते जे पोलीस असतात ते म्हणतात यांच्या चोऱ्या माऱ्यांच्याबद्दल आता तुम्हाला जर का काही माहिती हवी असेल तर मात्र मी तुम्हाला नक्कीच सांगू शकतो. यावर अर्जुन म्हणतो चोरा माऱ्या तुम्हाला काय म्हणायचे, नक्की मला सांगाल का तुम्ही, असं म्हटल्यावर इन्स्पेक्टर साहेब म्हणतात एक मिनिट मी सगळं तुम्हाला सांगतो. आता त्यानंतर सदाशिवला घेऊन येण्यात येतं आणि मग त्याच वेळेला सदाशिवला आणल्यावरती इकडे आता अर्जुनला धक्काच बसतो. त्यावरती इन्स्पेक्टर साहेब म्हणतात हे बघा 2 दिवसापूर्वी पाकिटमारी केली होती आणि ते केल्यामुळे त्यांना आम्ही पकडलंय आणि जेलमध्ये टाकलंय. असं म्हटल्यावर आता अर्जुनला धक्काच बसतो. अर्जुन म्हणतो काय हे म्हणजे तुम्ही हे पाकिटमारीचे कामं करतात अहो. यावरती आता सदाशिव सांगायला लागतो साहेब म्हणजे नाही, हे माझे जावाई आहेत, जावाई मला सोडवायला आलेत का. आता मात्र अर्जुन त्यांना म्हणतो तुम्ही हे आधीपासून करता का. यावरती इन्स्पेक्टर साहेब म्हणतात अहो त्यांना काय विचारताय तुम्ही, मला विचारा, मीच सांगतो तुम्हाला हे नक्की काय करतात. हो त्यांचा आधीचा रेकॉर्ड आहे. आणि आता इन्स्पेक्टर साहेब अर्जुनच्या समोर सगळा रेकॉर्डच ठेवतात आणि त्यानंतर अर्जुनला एक भयंकर माहिती देतात. ते सांगायला लागतात अहो हेच काय, यांची बायको पण चोऱ्या करते. असं म्हटल्यावर अर्जुनला प्रेक्षकांनो इतका मोठा धक्का बसतो. त्यावर मग आता सदाशिव सांगायला लागतो. सदाशिव म्हणतो नाही साहेब आमच्यावरती खोटे आरोप का करताय तुम्ही, असं म्हटल्यावरती आता पोलीस सांगतात खोटे आरोप, एक मिनिट. हवालदाराला म्हणतात पाटील तो जो रेकॉर्ड आणा आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे लगेचच तो रेकॉर्ड आणायला पाटीलला पाठवल्यावरती इकडे सगळा रेकॉर्ड समोर आणल्यावर सदाशिव, त्याची बायको मैनावती, त्याचबरोबर त्याच्या पाचही पोरी या सगळ्या सगळ्या आता चोरट्याच आहेत, सगळ्या पाकिटमार आहेत. आता हे सत्य सगळ्यांच्या समोर आल्यावरती मग मात्र आता इकडे प्रेक्षकांनो अर्जुन म्हणतो, काय हे सगळं म्हणजे पूर्ण फॅमिली चोर? यावरती आता ते सांगतात इन्स्पेक्टर साहेब, अहो यांची छोटी मुलगी म्हणजे तुमची बायको आहे ना, तिचा तर वेगळाच रेकॉर्ड आहे. त्यावरती मग आता अर्जुन म्हणतो, म्हणजे काय, तुम्ही कशाबद्दल बोलताय, मला खरंच काही कळत नाही आहे. त्यावरती मग आता ते सांगतात, ठीक आहे, तुम्हाला जे काही सांगायचं आहे ना ते सगळं मी सांगतो, असं म्हणत ताबडतोब आता इकडे पोलिसांनी अर्जुनच्या समोर आता काही असे पुरावे सादर केलेत. त्यानंतर ते सांगतात की मुळातच तुम्ही म्हटल्यानंतर सगळी ही केस ओपन केली, पण तुमची बायको असल्यामुळे आता इकडे अजिबात आम्ही काही बोललो नाही आहे. पण त्याच वेळेला जी माहिती समोर आली आहे ना ती माहिती खूपच भयंकर आहे. यावरती मग आता लगेचच पोलीस सांगायला लागतात की इकडे काय आहे ती माहिती, काय आहे ती माहिती असं म्हटल्यावर इकडे आता इन्स्पेक्टर साहेब सांगतात, हे बघा त्यांच्यातून एक हाफ मर्डरसुद्धा झाला आहे. आता अर्जुनला धक्का बसण्याची पाळी येते आणि तो म्हणतो, काय ही कोपऱ्यामध्ये आहे ना ती मुलगी आली होती, त्या मुलीने एक हाफ मर्डर केला आहे आणि कुठे माहिती आहे तो सुद्धा तिने केलेला आहे, तो म्हणजे बालसुधारगृहामध्ये. आणि आता मात्र ती तिकडून पळून गेली. अर्जुन चैतन्य एकमेकांकडे बघतच बसतात, त्यांना धक्काच बसतो. इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, मला खरं तर सगळं सत्य माहीत होतं, पण तुम्हाला सांगू की नाही म्हणून मी बोललो नाही, कारण ती तुमची बायको आहे ना. चैतन्य आणि अर्जुन म्हणतो, आता तर मी 100% सांगू शकतो की ही सायली वहिनी नाहीच आहे. मला असं वाटतंय या सगळ्या प्रकरणामध्ये म्हणजे ही तर प्रिया बिया असेल तर ठीक आहे. यावरती अर्जुन म्हणतो, हो रे, मला पण तोच संशय येतोय. यावरती मग आता इकडे सांगायला लागतात इन्स्पेक्टर साहेब, तुम्ही DNA taste का करत नाही? अर्जुन म्हणतो, अहो सर केली आहे. मग साहेब ते पॉझिटिव्ह आल्यात ना. प्रेक्षकांनो हे सगळं सदाशिव ऐकतोय. सगळं ऐकून त्यानंतर मग आता सदाशिव लगेच बोलतो इकडे म्हणजे काय झालंय? यावरती आता अर्जुन सांगायला लागतो, तुम्ही सांगा ना, ही तुमची मुलगी ही अशी चोऱ्या माऱ्या करायची. यावर सदाशिव म्हणतो, हो करायची ती चोऱ्या, पण मी एक गोष्ट सांगू का, पण आत्ताच्या आत्ता ज्या वेळेला सायलीला मी बघतोय त्यावेळेला मग आता इकडे सदाशिव म्हणतात, मला कळतच नाही आहे की ही माझी मुलगी असूच शकत नाही, कारण माझ्या बाकी पोरींसारखी ती बिलकुलच नाही आहे. यावर अर्जुन म्हणतो, म्हणजे तुम्ही सगळी फॅमिली चोरच आहात का? तो म्हणतो, काय करणार साहेब, आमची सगळी फॅमिली चोर बनली हो. मला समजते तुम्ही गुलाबला कितीला विकलं. तो म्हणतो, पण समजले ना. आणि त्यानंतर मग आता हे सगळं झाल्यावर तो सांगतो, साहेब अहो काय सांगू तुम्हाला, आमचे खायचेच वांदे आहेत, त्यामुळे आम्ही आता इकडे हे धंदे करतो. त्यांनी कबूल केलेलं असतो प्रेक्षकांनो की त्यांनी गुलाबबाईला हिला विकलंय. पण त्यानंतर आता अर्जुन विचार करतो की मैनावती तिकडे आहे, सदाशिव इकडे आहे, आपल्याला काही करून या दोघांकडून सत्य काढून घेता येईल.
त्यानंतर अर्जुन म्हणतो, तुमच्या बायकोने तर सांगितलंय ना तुम्ही कितीला विकलीत म्हणून. मग लगेचच आता इकडे असं सांगितल्यावर तो सांगायला लागतो, नाही नाही, खरंच तिचं डोकं होतं ना, आता माझ्यावरती ती आरोप जरी करत असली ना, सगळं तिनेच केलंय. बरं हे झालं. त्यावरती अर्जुन म्हणतो, आता मला मैनावतीकडे जाऊन सत्य काढायला पाहिजे. म्हणून अर्जुन ठीक आहे, त्यांना अडवूनच ठेवा आणि ते जावाई बापू आहो सोडवा ना मला असं म्हणतो. त्यावर अर्जुन म्हणतो, मी जे सांगेन ते सत्य मला सांगाल ना? यावरती तो म्हणतो, हो तुमची 100% मदत करील, पण मला सोडवा. अर्जुन म्हणतो ठीक आहे. इकडे प्रेक्षकांनो आता गोधडी घेऊन सायली ज्या वेळेला तिकडे आली आहे, गोधडी घेऊन आली आहे प्रतिमाच्या घरी. आता सायली अंगावरती गोधडी प्रतिमाच्या टाकते आणि प्रतिमाची फेवरेट गोधडी आहे. प्रतिमा उठते, ती गोधडी घेते. त्यावर पूर्णा आजी म्हणायला लागते, प्रतिमा तुला या गोधडीचं सत्य आठवलं का? त्यावर प्रतिमा म्हणते, हो आई मला सत्य आठवलं, या गोधडीची एक वेगळीच कहाणी आहे ना. पूर्णा आई म्हणते, तुला आठवली ना बाळा कहाणी? आता यावरती म्हणते, हो ग मला आठवली आहे कहाणी. यावर आता पूर्णा आई म्हणते, काय कहाणी आहे? प्रतिमा जी कहाणी सांगते त्या कहाणीमुळे आता सायलीला खूप मोठं सत्य समजणार असतं. प्रतिमा आता पूर्णा आजीकडे पाहते, ती सांगायला लागते, मुळातच ही गोधडी तुझ्या साडीची पूर्णा आई शिवली गेली आहे, तुझ्या साडीची गोधडी आहे आणि त्याच्या आतमध्ये माझ्या साडीची म्हणजे माझ्या आईची साडी आहे, त्यात आता आतमध्ये माझी एक साडी आहे आणि त्याच्या आतमध्ये आपण आता छोट्या तन्वीची ओढणी टाकली होती, बरोबर ना? त्यावर पूर्णा आई म्हणते, अगं तुला सगळंच आठवते बेटा. मग आता प्रतिमा सांगते, पूर्णा आई इतकंच नाही तर मला अजून एक गोष्ट आठवलेली आहे की ज्या वेळेला आपण म्हणजे छोटी तन्वी झाली, तिच्या पायावरती तुळशीपत्राची जी काही खून तू म्हटली होतीस ती लक्ष्मीच्या पावलांनी इकडे आलेली आणि या लक्ष्मीची पावलं खाली पडता कामा नये आणि त्यासाठी तू आता ही गोधडी दिली होतीस आपल्या इकडे आपण, बरोबर ना? त्यानंतर तू साडी दिलीस, त्या साडीची मी गोधडी बनवली. एक एक करत गोष्टी बोलता बोलता प्रतिमाला सगळं आठवतं. सायलीच्या लक्षात येतं की पायावरील जन्मखून आणि ती विचारते, कोणती जन्मखूनबद्दल बोलताय तुम्ही? यावर प्रतिमा सांगते, अगं तन्वीच्या पायावर एक तुळशीपत्र आहे आणि त्या तुळशीपत्राची खून आत्ता बघितल्यावर पूर्णा आईने सांगितलं होतं की या तुळशीपत्राच्या खुणेवरून ही आपल्या घरातली लक्ष्मी आहे. लक्ष्मी आहे म्हटल्यावर आता लगेच पूर्णा आई सांगायला लागते आणि सायलीला प्रेक्षकांनो जबरदस्त धक्काच बसतो. सायलीला कळतच नाही की आपल्यासोबत नक्की होतंय काय आणि ती सांगते प्रियाच्या पायावरती कोणतीच खून नाही आहे. तिला आता खूपच मोठा धक्का बसला प्रेक्षकांनो. तोपर्यंत इकडे सायलीला लगेच गरगरायला लागतं. प्रतिमा हे सगळं बघत असते. त्याच वेळेला सायलीला प्रतिमा पकडते. तितक्यात रविराज येतात आणि काय झालं? त्यावरती आता इकडे प्रतिमा सांगायला लागते, मी सायलीला काही गोष्टी बोलले तर तिला चक्करच यायला लागली. त्यावर रविराज सायलीला बसवतात आणि त्यानंतर प्रतिमा सायलीला विचारते, काय झालं? त्यावर सायली म्हणते, प्रतिमा आत्या, त्या खुनेबद्दल तुम्ही बोलताय, ती खून आता प्रियाच्या पायावरती नाही आहे असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे ती सांगते, अगं काय बोलतेस? रविराज म्हणतात, अगं ती खून बघून तर मी स्वतः तिला तन्वी म्हणून स्वीकार केलाय ना. त्यावरती आता ती सांगते, नाही, ती खून माझ्या पायावरती आहे. आता मात्र प्रेक्षकांनो खूप मोठी गडबडायची वेळ आलेली असते. ती म्हणते, आता रविराज आणि प्रतिमा यांची तर ते दोघेजणं खूपच गडबडून जातात. सायलीने जी काही खून दाखवली, आता मात्र फ्लॅशबॅक, आता कट टू कट इथे आपल्याला सीन कट झालेला असतो. आता आपल्याला काय दाखवलंय, कोणाला कळालं, काय कळालं याबद्दलची काहीच माहिती आपल्याला प्रेक्षकांनो समजली नाही आहे. पण पुढे प्रतिमाने आपल्या मुलीसाठी जो रुद्रावतार धारण केला त्याने त्याच्याबद्दल सत्य आपल्यासमोर येणार आहे. कारण सायलीची खून बघितल्यावर प्रतिमा स्वतःवरच हरवलेली आहे. आता रविराज पण हरवले इकडे. तोपर्यंत आता प्रेक्षकांनो खूप खुश झाली आहे ती म्हणजे आपली प्रतिमा आणि सायली. सायली, तूच माझी मुलगी आहेस, खरंच असं वाटतं आहे मला. आत्तापर्यंत नुसतं वाटत होतं आणि आता बघितल्यावर सगळं सगळं सत्य माझ्या लक्षात आले. रविराज तर अक्षरशः रडायला लागतात. रविराज म्हणतात, मीच करंटा होतो, फक्त मीच सांगत होतो अशी मुलगी माझ्या पोटी जन्माला यायला हवी होती आणि ही खरं तर माझीच मुलगी आहे हे मला कधीच कळलं नाही. खरंच प्रतिमा, तू आता जो काही खुलासा केलास ना, मला खरंच तुझे किती आभार मानू असं झालंय. आता प्रतिमा रविराज म्हणतात इकडे तोपर्यंत मात्र आता इकडे सायली रडत असते. आई, खरं सांगू, मला प्रत्येक वेळेला वाटत होतं गं की ते माझे आईवडील नाही आहेत. यावरती रविराज म्हणतात, पण मग हे सगळं कसं काय आणि तिच्या पायावरती खून मला कधीच काही कळाली नाही आहे. यावर प्रतिमा सांगते, आता मी ही सिच्युएशन हँडल करणार आहे. आणि असं म्हणत प्रतिमा आता खूप मोठा निर्णय घेते आणि ती सांगते, कुणीही काहीच बोलायचं नाही. माझ्या मुलीला आपली मुलगी म्हणणारी ती मैनावती, माझ्या मुलीचा हक्क घेणारी ती आता प्रिया, या सगळ्यांना मी एकाच वेळेला आता बघा कशी अद्दल घडवणार. पण मला माझ्या मुलीला काही झालं तरी आत्ता माझ्यापासून लांब जाऊ द्यायचं नाही आहे असं म्हणत प्रतिमाने प्रेक्षकांनो खूप मोठा आता निर्णय घेतलेला असतो. कारण तिला पहिल्यापासून वाटतं, आत्ताच नाही, एकटीला पहिल्यापासून वाटतं की ही सायलीच आपली मुलगी आहे. आणि त्यानंतर मग आता प्रतिमाने जे काही रौद्ररूप धारण केलं ना, त्यावेळेला आता इकडे मैनावती घरी आली. मैनावतीच्याबद्दलचं सत्य माहिती इकडे अर्जुनला काही वेगळीच कळालेली असते आणि आता इकडे सदाशिव काही वेगळंच सांगतोय. त्यानंतर रविराज म्हणतात, अशी सिच्युएशन आहे ना, उगाच आपण घाई करू नये, हँडल करून याला व्यवस्थित हँडल करावं लागेल, प्रत्येक गोष्ट समजून माझी फक्त मुलगी मला पाहिजे. यावर प्रतिमा म्हणते, नाही, आता सामंजस्य मी दाखवणार नाही आहे, मी रुद्रावतार धारण करणार. आणि त्यावर रविराज म्हणतात, प्रतिमा, तुला मी इतकं चिडलेलं कधीच बघितलेलं नाही आहे गं. प्रतिमा म्हणते, माझ्यासमोर जे सत्य आलंय ना त्यानंतर मी आता गप्प बसणार नाही आहे. आता सगळ्यांना मी आता कोणत्याही पद्धतीमध्ये धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. मग आता सदाशिव मैनावती आलेले आहेत. त्यावेळेला पूर्ण आजी म्हणते, तिकडेच थांबा, अर्जुनने सदाशिवला घरी सोडवून आणलेलं आहे. प्रेक्षकांनो, सदाशिवला ज्यावेळी सोडवून आणलं ना आणि त्याच वेळेला मग आता सदाशिव तिकडे असताना ताबडतोब पूर्ण आजी त्याला थांबवते. थांबा, आणि प्रियाला तुळशीपत्र दाखवायला सांगितलंय. प्रिया समोर आल्यावर तुझ्या पायावरील तुळशीपत्र दाखव असं ज्या वेळेला समोर खून आलेली आहे त्यावेळेला प्रिया म्हणते, हे काय नवीन? प्रत्येक वेळेला काही ना काही तुम्ही कुरघोड्याच करत असता, मला अजिबात आवडणार नाही आहे. आणि पूर्ण आजी सांगायला लागते, तुझे धंदे ना ते आम्हाला आवडणार नाही आहेत, पायावरची खून दाखव गपचूप. तन्वी तन्वी म्हटल्यावर प्रिया आता चांगलीच गडबडलेली आहे. प्रियाला आता या सगळ्यामध्ये मोठा धक्का बसलाय. तोपर्यंत सदाशिव, मैनावती आणि पेटून उठलेल्या प्रतिमाने त्यांना जबरदस्त जाब विचारलाय, तुम्ही माझ्या मुलीला तुमची स्वतःची मुलगी सांगितलं का? का केलं तुम्ही असं? मैनावती म्हणायला लागते, कोण तुमची मुलगी? अहो ही तन्वी ही किती आगाऊ मुलगी आहे, आम्हाला माहिती आहे ना ती किती आगाव आहे. तुम्ही तुमच्या मुलीबद्दल बोला ना, आमची मुलगी आमची मुलगी काय करताय? यावरती ती सांगते, सायली माझी मुलगी आहे, तुम्ही तिला आपलं बोलायची हिंमत केलीतच कशी? तिच्या पायावरची जन्मखून तुम्ही सांगता ना तुमच्या मुलीची खून. यावरती ते म्हणतात, नाही नाही, आमच्या मुलीच्या पायावर काहीच जन्मखून वगैरे नव्हती. प्रतिमा सांगते, तेच सांगते मग मी, तुमची जन्मखून काय आहे ते तरी सांगा. यावरती आता सदाशिव मैनावती प्रेक्षकांनो थोडेफार तरी का होईना पण गडबडलेले असतात. आमच्या मुलीची खून, आमच्या मुलीची खून हा आमच्या मुलीचा पाठीवरती भाजलेला आहे. त्यावरती आता प्रतिमा सांगते, त्याच वेळेला आता मोठं सत्य उलगडतं की सायली ही आपली मुलगी असली तरीसुद्धा तन्वी तन्वी ही यांची मुलगी आहे. हे सत्य मात्र आता सगळ्यांच्या समोर आलेलं असतं. मुळातच हे सत्य आलेलं आहे प्रतिमाच्या समोर. त्यानंतर प्रेक्षकांनो प्रतिमा इतकी पेटून उठली, थोबाडी दिली आहे त्या मैनावतीच्या. सदाशिव, खबरदार जर पुन्हा माझ्या मुलीला आमची मुलगी म्हणण्याचा प्रयत्न केला तर गाठ माझ्याशी आहे. त्यावरती मैनावती म्हणते, नाही तर आमची ती आहे ना, मग माझी मुलगी माझी मुलगी तर आता ही म्हणजे ही पण या घरची सूनच आहे ना. यावरती प्रतिमा एक कानाखाली देते, ही आणि ती या दोघींमध्ये आता खूप फरक आहे, ती दोघींची तुलना एकमेकींशी करू शकत नाही आहे तुम्ही, असं म्हणत प्रतिमाने आपली मुलगी आपली, तुमची मुलगी तुमची म्हणत असा मोठा धमाका केला प्रेक्षकांनो. मैनावती प्रेक्षकांनो इतकी घाबरली, प्रियाचं सत्य समोर आलंय. हे सगळं घडल्यावरती आता पुढे काय घडणार? मालिका खूपच रंजक वळणावरती कशा पद्धतीने येत आहे हे सगळं पाहणं खूप रंजक आहे. आणि ठरलं तर मग या मालिकेचे रोजचे जेन्युअन एपिसोड रिव्ह्यू ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक नक्की करा. धन्यवाद.